नमस्कार मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्या आता फार कमी काळावधीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे सात तारखेला मतदान आहे नऊ तारखेला आपल्याला निकाल हात येणार आहे आणि आता प्रचाराची जी रणधुमाळी आहे तिनं गती घेतलेली आहे प प्रचाराचा ज्वर जो आहे तो वाढत आहे आणि अशामध्ये आपण प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतो आहे आता आपण जिल्हा परिषद गट उमरोली या ठिकाणी आहोत आणि आपल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या अर्थात मशाल चिन्हावरती जे निवडणूक लढत आहेत ते सन्मान्य प्रमोदजी उर्फ पिंट्या निवळकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत एकंदरीतली राजकीय परिस्थिती काय आहे कशा पद्धतीनं मतदारांचा कल आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत पिंट्यासाहेब तुमचं स्वागत आहे धन्यवाद सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात काय परिस्थिती आहे इकडे कशा पद्धतीने मतदारांचा आपल्याला या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे ती अतिशय सुंदर आहे अतिशय वातावरण एवढं चांगलं आहे की लोकांच्या मनामध्ये या सरकारबद्दल प्रचंड रोष आहे असं झालं का आणि माननीय आमदार भास्कर शेठ जाधव यांनी इकडं केलेली विकास कामं वाडी वस्त्यावर ही त्याच्या त्या ते, त्याच्यामुळं सर्व जनता ही शेठच्या पर्यायानं आमच्या बरोबरच आहे असं कुठल्या गावा गाव नाही आहे ह्या जिल्हा परिषद गटामध्ये की त्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत नाही अतिशय उत्कृष्ट सगळ्या वाड्या वस्त्यांवर आम्ही फिरतो आहे तर लोकांचं एकमुखी मशाल या चिन्हाचं बटन दाबून आपल्याला सर्वांना आम्हाला तिन्ही उमेदवारांना विजय करण्याचं त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे कारण ही आता कसं आहे लोकांना माहीत आहे की भाजपा फक्त पैसे वाटूनच निवडणुका जिंकते त्याच्यामुळं लोकांनी आता ठरवलं आहे की धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीनं उभं राहिलं पाहिजे आणि ह्यांचा पराभव केला पाहिजे आपण या मतदारसंघामध्ये फिरत आहे गावागावांमध्ये जात असतात गावातले लोक तुमच्याशी बोलत असतील संवाद साधत असतील कोणत्या अशा समस्या आहेत किंवा कोणत्या असे मुद्द्या आहेत ज्या मुद्द्यांना धरून आपण लोकांशी संवाद साधत आहे आम्ही प्रामुख्यानं आता जो संवाद साधतो आहे लोकांकडं तो ही जी महागाई चाललेली आहे असं सरकार ज्याप्रमाणे सर्वसामान्य जनतेला आज महागाईच्या विळख्यामध्ये हे करतं आहे होरपळते जनता परत सुद्धा हे स्मार्ट मीटर आज बसतायत त्याच्यामध्ये लोकांच्या खिशाला आर्थिक चणचण वा भा भासते आणखीन परत जे ब पर्यटनाच्या दृष्टीनं काही कामं व्हायला पाहिजे त्या कोकणामध्ये तीसुद्धा झालेली नाही आहेत त्यासुद्धा त्या दृष्टीनं त्या त्या आम्ही लोकांपर्यंत पोचतो आहे लोकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठीच आम्ही आमचं ध्येय आणि ते हे निवडणूक लढवण्याचं मुख्य कारण आहे तसा विकासाच्या बाबतीत तर भास्कर शेठ कुठंही कमी पडले नाहीत फक्त एक हा जो गुडे गुडे ते ब फाटा ते गोडे रोड आहे हाच फक्त एक आमच्याकडं त्या रस्त्याची दुरावस्था आहे परंतु सन्मान्य भास्कर शेठ साहेबांनी तो रस्ता ग्रामीण मार्गाचा डब्ल्यू डी वर्ग करून त्याच्यामध्ये चला भरघोस निधी मिळावा ह्याच्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत त्याची बजेट प्लेटमध्ये सुद्धा त्याचं आता ब व वर्गीकरण झालेलं आहे त्याच्यामुळे येणाऱ्या ह्या आर्थिक वर्षामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा भरघोस निधी मिळून तो रस्त्यासुद्धा बाकी तुम्ही पूर्ण जिल्हा परिषद गट फिरा तर रस्ते अतिशय सुंदर आहे सर्व गा वाडी वस्तूवर पाण्याची सुविधा आहे ज्या मूलभूत गरजा आहेत ते शेडच्या मार्फतनं सगळ्यांना पूर्ण झाले <ंधे> आहेत त्याच्यामुळं अगदी बिनधासमध्ये लोकं आमच्याबरोबर आहेत परंतु आता तुमच्या समोरचे सुद्धा जे उमेदवार आहेत ते सुद्धा तुमच्या पतींना लोकांशी संपर्क साधतात त्यांचा सुद्धा एक विकासाचा अजेंडा असेल तुमच्यासमोर असे कोणते आव्हान आहेत किंवा कोणतं तुम्हाला आव्हान वाटतं आव्हान अजिबात नाही कारण माझ्या समोरचे जे उमेदवार आहेत त्याबद्दल त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही परंतु भाजपाचे जे उमेदवार आहेत ते आयात उमेदवार आहेत त्यांना अर्ध्या भाजपाचाच त्यांना विरोध आहे दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या ग्रामपंचायत चाललेली कामं ही सगळी तुम्ही पेपरला वाचताय दररोज आणि मी पाच वर्ष केलेलं काम किंवा किंबहुना दोन हजार दहा ते दोन हजार आज पंचवीसपर्यंत माझ्या ग्रामपंचायतीत झालेली कामं ही अतिशय पारदर्शक आणि निस्वार्थीपणाने केलेलं काम आहेत आणि त्याचीच जनता ही पोचपावती दिली आहे पलीकडं प भाजपाचे उमेदवार आहेत कारण त्यांच्याकडे एवढं सु सुशील आणि चारित्र्यसंपन्न उमेदवार असतानासुद्धा त्यांना ज्या ज्या गावची गाव ग्रामपंचायत एवढी भ्रष्टाचारात बाकली असेल जे चित्र चित्र म्हणण्यापेक्षा पेपरला सगळं ते आहे त्यांना उमेदवारी द्यावी लागते ह्याच्यावरनं त्यांची वैचारिक पातळी किती घे खाली गेले याचं तुम्हाला आपल्या सर्व जनतेला समजलेलं आहे शेवटी आपण मतदारांना काय कर। आवाहन करा मी कळकळीचं आवाहन करेन की ह्या या, या वेळेला ही लढाई एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे त्याच्यामुळं आम्ही धनानं कमी पडत असू परंतु आम्ही मनानं सर्व जनतेच्या सोबत आहोत सुखदुःखात आणि चांगल्या कार्यामध्ये आम्ही नेहमीच पुढं आहोत तर त्यासाठी मतदारांना विनंती आहे की आपण सात तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन जमून आम्हा तिन्ही उमेदवारांना वरती जिल्हा परिषदेला मी प्रमोद सुरेश निवळकर आहे उमरोली पंचायत समिती गण्यासाठी गौरव पाटेकर आहेत आणि चिव आपल्या गुडे पंचायत समिती गण्यासाठी आमच्या सुप्रिया वंजारे ह्या उमेदवार मशाल चिन्हावर निवडणूक लढवतात त्यांना आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यावं ही मतदारांना कळकळीची विनंती धन्यवाद पिंट्याशेट आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आपण आमची संवाद साधतात आपले मनोपूर्वक आभार तरी होते प्रमोदजी निवळकर ज्यांनी आपल्या एकंद्रित भूमिका जी आहे या निवडणुकीच्या दरम्यान आणि विकासाची जे आपल्याला जे का विजन आहे जी दृष्टी आहे तीसुद्धा आपल्यासमोर मांडलेली आहे पाहूया येणाऱ्या काळामध्ये मतदार कोणत्या कोणत्या दिशेने कल्ट करतात यांच्या पत्रात किती मतं पडतात आणि नऊ तारखेला गुलाल कोणाचा उधळतो धन्यवाद